शांते, ओ शांते.
हा बोला, काय म्हणता?
अरे आपण काल एक नवीन चॅनल ओपन केलं, एक व्हिडिओ टाकला, मग काहीतरी गोडधोड व्हायला पाहिजे ना, करा ना काहीतरी. हा मंडळी, कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघून घ्या.
हो, मी पण तेच म्हणून राहिली, पण काय बनवू आता वेळेवर?
बासुंदी बनव ना हो, तुला तर माहीत आहे मला बासुंदी किती आवडते तर.
अव हो, तुम्हाला आवडते मला माहीत आहे, पण दूध कुठून आणू आता वेळेवर एवढं? त्या पाण्याची बनवू का बासुंदी?
नाही हो, पाण्याची बासुंदी तरी असते का? जाऊ दे मग, असं कर, शिरा बनव मस्त सदाबहार.
<laughs> हा, असं तरी म्हणावा, नाहीतर दिली असती तुम्हाला पाण्याची बासुंदी करून.
नाही नाही हो, शिराच खातो मी, तू मस्त शिरा बनव, तोपर्यंत मी थोडा बाहेरून फेरफटका मारून येतो.
चला बा, मी पण शिरा बनवून घेते. कोण दिशा में लेके चला रे बटोरिया. shantabai, ओ shantabai, कुठं गेली गड्या? घरात तर सामसूम दिसून राहिलं सगळं. असं इथं आहेस तर तू? अव कधी आली हो पुष्पा? काऊन काय झालं? इथं नाही तर कुठं जाऊ मी? अव किती वेळची मी आवाज देऊन राहिली, shantabai shantabai, तुला ऐकून नाही आलं काय? <laughs> असं, अव मी गाणं म्हणत म्हणत शिरा बनवत होती, काही मग ऐकूनच नाही आलं मला. बापा रे, शिरा आणि ते पण मस्त गाणं म्हणत म्हणत बनवून राहिली. लयच खुश दिसत आहे मला तर शांताबाईची गाडी आज. हो व, तसंच काहीतरी समजतो आता. <laughs> काहून हो, काय झालं? आम्हालाही सांग जरासं, आम्ही खुश होतो. काही नाही व, ते आम्ही नवीन यूट्यूब चॅनल बनवलं ना, ते कार्टूनचे comedy video टाकला ना आज पहिला, म्हणून मग बनवलं शिरा. असं होय, म्हणून तू खुश आहेस तर? हो, तुला तर माहीत आहे माझी किती दिवसापासून इच्छा होती तर. हो हो, माहीत आहे मला. बेस्ट ऑफ लक shantabai, पाहिजो तुझे व्हिडिओ व्हायरल होतील. हो व, देवाचीच कृपा, त्याची कृपा असेल तर होतीनच. आपल्या हातात मेहनत घेणं आहे फक्त, आपण आपलं काम करावं. हो हो, बरोबर आहे.
शांते, ओ शांते.
Shantaram भाऊ आले वाटते हो shantabai. हो, अहो इकडे आहो, मी स्वयंपाकघरात. काय म्हणता?
असं पुष्पाबाई आल्या काय? मग काय दोघीच्या गोष्टीचा बाजारच असेल, जळला असेल शिरा आता.
म्हणजे हो Shantaram भाऊ, मी आला ना काय शिरा जडते काय?
हा नाही नाही, तुमच्या दोघीच्या गोष्टी ऐकून शिरा पकून जळला असं म्हटलं.
<laughs> नाही हो Shantaram भाऊ. असं तुम्हाला कोण सांगितलं व की बाहेर वास आला शिरा जळल्याचा?
अहो मी तर मजा करून राहिलो होतो.
हो ना, पहा बरं जरासं गॅस बंद आहे ना, कसा जळन शिरा? तुम्हीच जळता.
अरे बा मी काय नाही जोडू.
हो जरा वेळ झाला, जरासं मी गोष्टी करायला लागली की जळते तुमची.
नाही हो शांती.
<laughs> चालू द्या तुमचं, मी जाते बा, माझ्या कामं राहिले घरी. थांब ना हो, शिरा झालाच ना, बस वापस यायची राहिली, खाऊनच जा आता. नाही नाही शिऱ्यावर नाही बापा, आता हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर पार्टीच मागन आता मी shantabai, देजो मग पार्टी. अव तेव्हा तर देतोच मी पार्टी, आताच हा शिराच खाऊन घे. नाही नाही बापा, आता Shantaram भाऊ जसे गरम झाले तसे माझ्या घरचेही गरम होऊन जातील. कुठं बसतो, माझ्या कामं राहिले, मी जातो घरी. अव पा तुमच्याच्यानं शिरा बिना खाचीच चालली गेली ते.
मान काय हो, तिचे कामावर आले म्हणून गेली ती. जाऊ दे, तू गरम नको होऊ, नाही तर शिरा खरंच जळून जाईल.
<laughs> काय हो तुम्ही, शिरा झाला, चला खाऊन घ्या आता.
अरे वा, मस्त बढिया बनला शिरा.
हो या तर मंडळी तुम्ही पण शिरा खायला. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, काळजी घ्या.